सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन, तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, C C T V installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. मुंबई मंत्रालयात झालेल्या सिंधुदुर्गातील स्थानिक डीएड बेरोजगार उमेदवारांच्या शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत झालेले निर्णय उमेदवारांसाठी सकारात्मक आहेत, त्यामुळे या उमेदवारांना निश्चित न्याय मिळेल असा विश्वास सुनील डुबळे यांनी व्यक्त केला आहे.
डीएड बेरोजगार जे इथले स्थानिक आहेत त्यांचं आंदोलन होतं, त्या आंदोलनाला तुम्ही येऊन मागे भेट दिलीत आणि त्यानंतर ह्यांचं एक शिष्टमंडळ घेऊन तुम्ही अ, केसरकर साहेब यांच्याकडे गेला होता, शिक्षण मंत्री, तर त्या ठिकाणी काय झालं आणि त्याच्यामध्ये फायनल निर्णय काय झाला ह्या संदर्भात जरा सांगा.
होय होय त्या दिवशी आम्ही आल्यावर असताना त्यांच्या समस्या सगळ्या ऐक ऐकल्या. त्याच्यामध्ये प्रकर्षानं त्यांची समस्या होती टेट आणि टी ई टी. आता ती सेंट्रल गव्हर्नमेंटची असल्यामुळे त्याच्यात काय होऊ शकत नव्हतं हे माहिती होतं, पण त्यांच्या इतर समस्या, अशोक दळवी साहेब असतील, आमचे प्रेमानंद असतील, किंवा यांनी ज्या इतर समस्या बघितला तर कुठेतरी खात्री पटली की ह्या बाकीच्या समस्येवर शंभर टक्के तोडगा निघू शकतो आणि टेटसाठी काय करावं हा पण विचार करून प्रयत्न करता येईल. आणि त्या दृष्टिकोनातनं लगेच केसरकर साहेबांशी दूरध्वनीवर आपण यांना बोलले आणि यांनी पण सर्वजण अगदी चांगल्या पद्धतीने चांगलं शिष्टमंडळ त्या ठिकाणी यांच्या सर्वांच्या वतीने आलं. आणि त्या ठिकाणी आम्ही विषय हा होता, दिनांक तेवीस सात रोजी मंगळवारी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक उपसंचालक मुंबई येथे सन्माननीय शिक्षण शालेय मंत्री स आयुक्त सचिव यांची बैठक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद सभागृह एकला मजला या ठिकाणी पार पडली. त्यामध्ये माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई उपस्थित होते, माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे उपस्थित होते, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आणि शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे उपस्थित होते आणि मुख्य कार्यकारी सिंधुदुर्ग ऑनलाईन उपस्थित होते. विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर हे ऑनलाईन उपस्थित होते. माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक जिप सिंधुदुर्ग ऑनलाईन उपस्थित होते. त्याचप्रमाणे सुनील डुबळे म्हणजे मी उपस्थित होतो, सचिन वालावलकर आपले जिल्हा नियोजन सदस्य ते त्या ठिकाणी उपस्थित होते, माननीय श्री विजय फाले अध्यक्ष बी एड रोजगार संघर्ष समिती हे उपस्थित होते. आणि सहदेव पाटकर ना?
अगदी एका मिनिटामध्ये की कबलायतदार गावकर हा जो प्रश्न आहे एकोणीसशे चौपन्न
सहदेव पाटकर, सचिव बी एड रोजगार समिती हे उपस्थित होते. या ह्याच्यामध्ये जे ह्यांनी जे निवेदन दीपकभाईंना दिलं होतं, खरं तर मी दीपकभाईंचं कौतुक या ठिकाणी करेल की दुपारी तीन वाजता वगैरे सगळ्या आमच्या घडामोडी सुरू झाल्या आणि त्यानंतर ह्या सर्व लोकांना एकत्रित आणणं आणणं हे तसं कठीण काम होतं, पण दुसऱ्या दिवशी बरोबर सव्वा बाराला मीटिंग चालू झाली आणि सर्व लोकं त्या ठिकाणी उपस्थित होते, संपूर्ण त्यांचा स्टाफ उपस्थित होता.
ते कबलायतदार गावकऱ्यांच्या नावे काही जमीन माझी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये या जमिनी शासनाने स्वतःच्या नावाने करून घेतल्या सातबारा आणि त्या जमिनी एका रात्रीमध्ये गावाच्या ताब्यातून शासनाच्या ताब्यात गेल्या आणि त्यासाठी
आणि सदर भेटीत सौ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिला प्रश्न हा होता की जिल्ह्यातील स्थानिक बी एड रोज बी एड रोजगार डी एड रोजगार यांनी मांडलेली मागणी प्रकर्षाने मांडण्यात आली.
सनदशीर मार्गाने कायदेशीर गेली पंचवीस वर्ष आपण लढा देत आहात.
सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री यांनी पोलीस भरतीप्रमाणे शिक्षण भरती दे देखील जिल्हानिहाय व्हावी असा आदेश आयुक्तांना दिला आणि ज्या पद्धतीत पोलीस भरती होते त्याच पद्धतीत जिल्हानिहाय व्हावी, त्यामुळे बाहेरच्या परजिल्ह्यातली येण्याचं जे प्रमाण आहे ते फार कमी होईल, हा त्याच्यामागचा उद्देश होता.
परंतु हे निर्ढावलेलं शासन आणि हे निष्क्रिय शासकीय अधिकारी ज्यांना काम करण्याची इच्छाच नाहीये, त्यांना वाटतच नाहीये की या गोरगरिबांच्या जमिनी त्यांना मिळाव्या आणि त्यामुळे हा प्रश्न आजपर्यंत रखडलेला आहे.
सदर बैठकीत कमी पटसंख्ये शाळेतील रिक्त जागांवर पूर्ण कायमस्वरूपी शिक्षकांसोबत कंत्राटी तत्वावर शिक्षण सेवक देणार येणार आहे.
मात्र संदीप भाऊंसारखे काही युवा कार्यकर्ते बघतात, प्रश्न समजावून घेतात आणि तो सोडवण्यासाठी आमच्या मदतीला धावून येतात.
सदर कंत्राटी शिक्षकांना सरकार काढता येणार नाही, शिक्षकाला काढता येणार नाही असा ठराव बैठकीत झाला.
आणि हा पुन्हा एकदा सनदशीर मार्ग आंदोलनाचा जो संघटनेतून संघटनिक शक्ती आहे दुपारी आणि या संघटनेची शक्ती दाखवण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
हा एक फार मोठा निर्णय झाला की हे जे डी एडचे बेरोजगार आहेत त्यांना कंत्राटी पद्धतीत घेणार, पण ते त्यांना काढता येणार नाही, म्हणजे उद्या काही झालं ते ते कायमस्वरूपी तिथे राहतील, असा एक चांगला मस्त चांगला निर्णय झाला. आणि सदर बैठकीत कंत्राटी स्वरूपात घेण्यात आलेल्या शिक्षण सेवकास पंधरा हजार रुपये मानधन देण्यात येण्याचे ठरवण्यात आले.
आणि सनदशीर मार्गाने आज आपल्या गेल्या काही दिवसांमधला प्रवास असा होता की मागच्या फेब्रुवारीत हा प्रश्न सुटणार सुटण्यात झाला होता, परंतु काही लोकांना माहीत नाही अचानकपणे आणि थोडासा जरा विलंब होतो, काही लोक मुद्दाम विलंब करतायत की काय असं वाटतंय.
जे पूर्वीचे स्वयंसेवक होते त्यांना नऊ हजार मानधन होतं, ते दीपकभाईमुळे पंधरा पंधराशे रुपये मान पंधरा हजार रुपये मानधन मानधन झालं. सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री सिंधुदुर्ग यांनी जिल्ह्यातील डोंगरी निकष पाहता विशेष बाब म्हणून निर्णय घेतला असला तरी या निर्णयामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील डी एड बेरोजगार यांची उपासमार पाहता हा निर्णय संपूर्ण राज्यासाठी लागू केला आहे.
आणि त्यासाठी आज संदीप भाऊ येळेगावच्या वतीने या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि या त्यांच्या आमरण उपोषणाला साथ देण्यासाठी आम्ही गेवड ग्रामस्थ तर आहोतच, तर गोसू, तारकोली, आंबोली,
त्यामुळे आमच्या संघटनेच्या वतीने सातत्याने केलेल्या मागणीचा फायदा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हास्तरीय स्थानिक डी एड पदविकाधारक डी एड बेरोजगारांना मिळणार आहे.
मुलावडे, केसरी, देवसू, दानोली असे आमचे सगळेजण भाऊ या ठिकाणी आमच्या मदतीसाठी आलेले आहेत.
कारण एक संभ्रम निर्माण झाला की केसरकर साहेबांनी आपल्या जिल्ह्यातील बेरोजगारांसाठी हा निर्णय घेतला की काय, त्यामुळे बाकीच्या जिल्ह्यांवर अन्याय होणार की उर्वरित महाराष्ट्राच्या, तर तसं नाही आहे. मी या सगळ्या डी एड बेरोजगारांचं आणि विजय फालेचं कौतुक करेन की यांनी हा प्रश्न सातत्याने लावून धरल्यामुळे यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला या निर्णयाचा एकाच वेळी फायदा मिळणार आहे आणि त्याच्यामुळे सर्व डी एड बेरोजगार जे महाराष्ट्रात आहे त्यांचं पण या ठिकाणी चांगलं भलं होईल असं मला वाटतं.
तर हा लढा निश्चित यशस्वी होणार आहे. मी सतीशला विनंती करतो.
पदवीधारक यांची संख्या लाखोंच्या घरात पोचली होती. बेरोजगार वाढल्यामुळे डी एड सर्व डी एडकडे सर्वांनी पाठ केली. याच कारणामुळे राज्यातील अध्यापक विद्यालय संख्या जिल्हानिहाय कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये भरपूर डी एड कॉलेजेस होती, ज्यामुळे तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीत डी एड ॲडमिशन आणि त्यांची मुलं जी पुढे बेकार झाली, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या डी एड कॉलेज एक किंवा दोन अशा प्रकारचीच असतील असा मोठा शासन निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. सदर कंत्राटी शिक्षण सेवक नियुक्तीचे अधिकार शाळा समितीला न देता मुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षणाधिकारी देण्यात आले. पूर्वी स्वयंसेवक ज्यावेळी झाले तेव्हा शिक्षण चालक समिती होती, त्यांनी आपापल्या फेवरचे आपले नातेसंबंधातले किंवा ते कंत्राटी कामगार घेतल्यामुळे यांच्यावर अन्याय झाला. तो न होण्यासाठी ही अधिकार शिक्षणाधिकारी आणि सी ओ यांना देण्यात आलेले आहेत.
स्थानिक डीएड पदवीधारक उमेदवारांना नियुक्त्या ह्या लगतच्या गावात किंवा त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी देण्यात येतील. म्हणजे जे समजा डीएड न का जो लागला तर त्यांना त्यांच्या स्थानिक गावात किंवा त्याच्या लगतच्या गावात देण्यात येतील, ज्यामुळे त्यांना जाण्या येण्याचा जो भुर्दंड आहे तो वाचेल आणि त्यांना जवळच्या जवळ शाळा देणं असे अतिशय चांगले निर्णय या ठिकाणी झाले. आणखी पण काही गोष्टी झाल्या, चांगल्या गोष्टी घडल्या, त्याची चर्चा झाली, पण त्याची माहिती तुम्हाला प्रत्यक्ष केसरकर साहेब या ठिकाणी आल्यानंतर देतील. खरं तर ते आज यांच्या उपोषणाला भेट द्यायला आणि यांचं थांबवण्यासाठी येणार असते, पण मुख्यमंत्र्यांकडे अचानक मिटिंग लागल्यामुळे त्यांचं येणं आज रद्द झालं. पण येत्या दोन तीन दिवसात ते येतील आणि तुम्हाला याच्यापेक्षाही चांगलं वाट देतील. आणि तुमच्या पत्रकारांच्या मी सगळ्यांचे आभार मानतो एवढ्यासाठी की तुम्ही यांचं सातत्याने उपोषण किंवा हे लावून धरलं, आमचा प्रश्न मार लावून धरल्यामुळे तुमचं खरोखर मी यांच्या सर्वांच्या वतीने मी तुमचं खरोखर धन्यवाद मानतो. आणि या ज्या सगळ्या मिटिंग झाल्या, असंही नाही की कोणी हे सर्व शा शासनाचे सगळे पद आहेत, त्यांचे अधिकारी आहेत, या प्रकारच्या सगळ्या भेटी झाल्या. यांनी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.